श्री चैतन्य टेक्नो स्कूलने सोलापूर, महाराष्ट्र येथे नवीन शाखेची घोषणा केली. श्री चैतन्य टेक्नो स्कूल, भारतातील CBSE शाळांची एक शृंखला, 1986मध्ये तिच्या स्थापनेपासून 39 वर्षाच्या शैक्षणिक उत्कृष्टतेसाठी प्रसिद्ध. महाराष्ट्रातील सोलापूर येथे नर्सरी ते इयत्ता सातवीपर्यंतच्या वर्गासह त्यांची नवीन शाखा उघडताना त्यांना अभिमान वाटतो. शैक्षणिक वर्ष 2024-2025, 3 दशकाहून अधिक काळाचा वारसा घेऊन श्री चैतन्य टेक्नो स्कूलने एक अग्रगण्य शैक्षणिक संस्था म्हणून स्वतःची स्थापना केली आहे. ती 900हून अधिक कॅम्पस चालवत आहे आणि संपूर्ण भारतातील 6,50,000हून अधिक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाढीचे पालनपोषण करत आहे. आमच्या कार्यसंघामध्ये 50,000हून अधिक समर्पित कर्मचारी आहेत, जे उच्च दर्जाचे शिक्षण आणि मार्गदर्शन प्रदान करण्यासाठी वचनबद्ध आहेत. या नवीन शाखेचे उद्घाटन सोलापूर मतदारसंघाच्या खासदार कुमारी प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच सोलापूर विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, अखिल भारतीय केंद्रीय अन्वेषण विभाग व जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र नाशिककर आणि कैलासवासी सुरेश सखाराम सुरवसे चॅरिटेबल ट्रस्टचे चेअरमन दत्ता अण्णा सुरवसे हे आमचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. त्यांची आदरणीय उपस्थिती आमच्या शैक्षणिक उत्कृष्टतेच्या प्रवासात एक महत्त्वपूर्ण मैलाचा दगड ठरेल. सोलापुरातील नवीन शाखा येथे आहे. कै सुरेश सखाराम सुरवसे चॅरिटेबल ट्रस्ट, सोलापूर, श्री चैतन्य टेक्नो स्कूलद्वारा संचलित, सर्वे क्रमांक 62/1/अ/34, सुरवसे शिक्षण संकुल, गंगाधर गृहनिर्माण संस्था, अंत्रोलीकर नगर, होटगी रोड, सोलापूर. ही शाखा आमची उत्कृष्टतेची परंपरा कायम ठेवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना JEE, नीट, ऑलिम्पियाड्स आणि शालेय शिक्षणापासून इतर विविध शैक्षणिक आव्हानांसारख्या स्पर्धात्मक परीक्षांसाठी योग्य मार्गदर्शन प्रदान करण्यासाठी सज्ज आहे. आम्ही पालक आणि विद्यार्थ्यांना या शैक्षणिक प्रवासात सहभागी होण्यासाठी आमंत्रित करत आहोत आणि श्री चैतन्य टेक्नो स्कूल प्रदान करत असलेल्या सर्वांगीण विकासाच्या संधीचा अनुभव घेण्यासाठी आणि शैक्षणिक उत्कृष्टता, नाविन्यता आणि एकूणच विद्यार्थ्यांच्या वाढीला चालना देण्यासाठी आमची वचनबद्धता अटूट आहे. अधिक माहितीसाठी कृपया संपर्क साधा 720 777 1655 आणि 7207771656. Email ID shrichaitanya.solapur@gmail.com, website www.shrichaitanyaschool.net. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल योगदानास देण्यासाठी आम्ही आमच्या नवीन सोलापूर शाखेत तुमचे स्वागत करत आहोत. मुख्याध्यापिका डॉक्टर पी सौजन्या, शाखा व्यवस्थापक रुपाली चौधरी, विस्तार अधिकारी आदिनारायण पडाल, अध्यक्ष कैलासवासी सुरेश सखाराम सुरवसे चॅरिटेबल ट्रस्ट, राजकुमार सुरवसे.
Working as a branch development manager at Sri Chaitanya Techno School, जी आपण नवीन शाखा सुरू करतो आहोत अंत्रोळीकर आणि त्याचं उद्घाटन येत्या मंगळवारी 18 तारखेला होत आहे. तर त्याच्यासाठी आपल्याकडे गेस्ट म्हणून आपले प्रणितीताई शिंदे तसेच आपल्या व्हाईस चान्सलर चे प्रकाश मानवर सर देखील उपस्थित राहणार आहे. तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करू इच्छिते की सगळ्यांनी आपल्या ह्या कार्यक्रमाला नक्की उपस्थित. धन्यवाद.
Good noon to all. I, Principal of Sri Chaitanya Techno Schools, Solapur, I'm here to address you all and welcome you all for our inauguration and grand launch of our Sri Chaitanya Techno Schools, which is going to hoist a new branch in Solapur. And moreover, Sri Chaitanya Techno School is being branded and being established to encourage and establish the education system for the past 37 years more, with 900 more branches all over India. Here today we are going with inauguration of Solapur branch on 18th June 2024 with the academic year and with the classes of nursery to grade 7. In this regard, I request all the parents and all the press, media and all the people to have a good support and extended wishes for our grand launch and make this program a great success. Thank you.
Me Adinarayan Padal, Shri Chaitanya group of स्कूलचं विस्तार अधिकारी म्हणून मी काम करत आहे आणि आपल्या सर्वांना ही आनंदाची बातमी द्यायला खूप हर्ष होत आहे की येत्या 18 जूनला आपल्या सोलापूरमध्ये साऊथ इंडियाचे एक बिगेस्ट ब्रँड म्हणून श्री चैतन्य टेक्नो स्कूल या शाखेचं इथं उद्घाटन सोहळा संपन्न होत. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्व सोलापूरकर या सोहळ्यात सहभागी होऊन आमचा आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.